नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा, बोला.
जव जव बाण उपटीत जाय, तव तव गाय घुसती पाय,
पाहे
तरी ते विपरीत झाले आहे, म्हणे म्या काय करावे.
आहे ए मग ना अगोदर नाचत होत. ते नाचत का होतं? मधून मत्त झालेलं होतं. मधून मत्तचा अर्थ कळतंय आपल्याला सगळ्या माणसाला माहिती, पण नसलं कळतं, प्यालेलं होतं. अशा प्रकारची त्याची अवस्था होती. बाण उपटू लागलं, पण ते बाण अधिक त्याच्या असणार आणि डोक्यामध्ये शिरू लागले, असं नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा, बोला.
पहिले मने फुलायसे त्रिशरा खदखदा,
हसे
श्री राम बाण बळचिनसे आती आवेशे नाचत.
तो अगोदर हसत होता मोठ्या मोठ्यानं. अरे देवा फुलासारखे बाण आहेत म्हणला, तुझ्यात काही शक्ती नाही का, सामर्थ्य नाही का, ताकद नाही का? अशक्त आहेस का रे देवा म्हणला तू? फुलासारखे बाण मला त्याचं काहीच झालं नाही. पण आणि तो बाण लागलेले असताना तो नाचू लागला होता. पण आता ज्यावेळेस त्याची अवस्था त्रिशराची आता काय झाली, नाथ महाराजांनी वर्णन केले रे बाळा, बोला.
पहिले बाण हाच गती आणि उपटू जाता खडतरती, श्री राम बाणाची हे ख्याती जीवघाती श्रीराम.
राम, कारण कसं आहे भगवान रामचंद्र प्रभू कसा आहे, अरे देवानं सोडलेली, एकदा देवाचा बाण सुटल्यावर तो माणूस वाचू शकत नाही. कारण देवानं देव झाला पाठमोरा, नसती विघ्ने येती घरा. वागमाय अशा प्रकारे असताना काय शक्ती, काय सामर्थ्य, काय ताकद आहे भगवंताच्या बाणामध्ये. आणि असताना तो त्रिशरा नावाचा राक्षस, आणि त्या ठिकाणी असताना त्याची काय अवस्था झाली आता, आणि पुढच्या वात माय बोला.
बाण उपटिता दारुण भेने पळाली अंगवन,
अंगवन,
सप छिद्द बुडाले संपूर्ण, भेदले पूर्ण ब्रह्मांडी.
कारण असताना त्याच्या या ठिकाणी नाथमारांनी शब्द ब्रह्मांडाचा वापरला. ते बाण त्याच्या पूर्ण आरपार अशा प्रकारे आणि डोक्यामध्ये घुसलेले होते. त्याची अवस्था कशी झालेली होती, त्याची अवस्था फार अशा प्रकारची झालेली होती की असताना त्याचे बाण त्याच्या असताना डोक्यामध्ये घुसले.
चला तबले वाद्य गोवर्धन महाराज, चला.